संत्र्यांबरोबरच Nagpur शहराची ओळख वेगळी करणारा एकमेव आणि ऐतिहासिक उत्सव म्हणजे मारबत महोत्सव. यंदा या उत्सवाला तब्बल एकशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. नागपूरमध्ये केवळ परंपरेपुरता नव्हे तर सामाजिक व धार्मिक महत्त्वाचा असा हा उत्सव ओळखला जातो. काळी मारबत आणि पिवळी मारबत या दोन मूर्त्यांच्या माध्यमातून समाजातील वाईट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा याचा निषेध व्यक्त केला जातो. पोळा सणानंतर दुसऱ्या दिवशी या दोन्हींची भव्य मिरवणूक काढली जाते. नागपूरमध्येच हा उत्सव पाहायला मिळत असल्याने देशभरातील भाविकांचे लक्ष याकडे लागलेले असते. यंदा पिवळ्या मारबतीला एकशे चाळीस वर्ष तर काळ्या मारबतीला एकशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. पिवळी मारबत देवीचे प्रतीक मानली जाते तर काळी मारबत ही दुष्ट प्रवृत्तीचं प्रतीक आहे. मिरवणुकीनंतर या दोन्हींचं दहन करण्यात येतं. इतिहास सांगतो की इंग्रजांच्या काळात नागपूरकरांना एकत्र आणण्यासाठी हा उत्सव सुरू झाला. गणेश उत्सवापेक्षा जुना असलेला हा उत्सव म्हणजे नागपुराच्या सांस्कृतिक वारशाचं जतन आहे. धावपळीच्या जीवनशैलीतही नागपूरकर आजही या परंपरेला जिवंत ठेवत आहेत आणि मारबत मिरवणूक नागपूरकरांसाठी केवळ श्रद्धा नव्हे तर अभिमानाची परंपरा बनली आहे.